महाराष्ट्र मित्रांनो, राज्य सरकारने मागील वर्षीपासून केवळ एक रुपया भरून शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेचे दरवाजे खुले केले आहेत, ज्यामुळे गरीब आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळण्याचे मार्ग खुले झाले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेकडे वाढता कल पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा अधिकाधिक फायदा मिळावा यासाठी शासनाने मुदतवाढ देखील दिली होती. तरीही शेतकऱ्यांना योजनेचा पूर्ण लाभ मिळण्यासाठी काही आवश्यक बाबींचा पूर्तता करणे आवश्यक आहे. शासनाकडून दिलेल्या सूचनांनुसार पीक विमा मिळवण्यासाठी कोणत्या बाबींची पूर्तता करावी याचे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी दिलेल्या सूचनांचे पालन करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी होण्यासाठी कोणत्याही तांत्रिक अडचणींना सामोरे जाऊ नये म्हणून आवश्यक बाबींची काळजीपूर्वक पूर्तता करावी. पीक विमा योजनेपासून वंचित राहू नये यासाठी योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असला तरीही पीक विमा मिळवण्यासाठी काही अटी आणि शर्ती लागू आहेत. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जाऊन पीक पाहणी अहवाल भरावा लागतो. राज्य शासनाच्या निर्देशानुसार कृषी विभागाने एक ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही त्यांची जमीन पडीत मानली जाईल आणि सातबारावर याची नोंद लागणार नाही. यामुळे केवळ पीक विमाच नाही तर शासनाच्या अनेक योजनांचा लाभ देखील शेतकऱ्यांना मिळणार नाही. उदाहरणार्थ पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई आणि नुकत्याच जाहीर झालेल्या भावांतर योजनेचा लाभ पुढे चालू शेतकऱ्यांना मिळणार नाही. शेतकऱ्यांनी पुढील काही दिवसांतच आपली पीक पाहणी करून घ्यावी, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ त्यांना मिळू शकेल. पीक पाहणीची अंतिम तारीख पंधरा सप्टेंबर असल्यामुळे शेतकऱ्यांना ही तारीख लक्षात ठेवून आपल्या पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा भरून आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून पुढील टप्पा म्हणजेच आपल्या नुकसानीचा दावा करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेमध्ये काही अटी आणि शर्ती लागू होतात. उदाहरणार्थ आपल्या मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद असणे आवश्यक आहे किंवा पावसाची संततधार असल्यास बहात्तर तासांच्या आत आपल्याला पीक विमा कंपनीला दावा देणे गरजेचे आहे. पीक विमा कंपनीला नुकसानीची माहिती देण्यासाठी क्रॉप इन्शुरन्स नावाचा ॲपचा वापर करून आपल्याला दावा सादर करावा लागतो. शेतकऱ्यांनी ही माहिती लक्षात ठेवून वेळेत आपला दावा सादर करावा, जेणेकरून पीक विम्याचा लाभ त्यांना मिळू शकेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.